नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी आम्ही महायुतीत मित्र पक्षाकडे प्रस्ताव पाठवला आहे. नांदेड जिल्ह्यातील निवडणुका या महायुतीसोबत झाल्या पाहिजेत ही शिवसेनेची प्रामाणिक इच्छा आहे. युतीसाठी आम्ही हात पुढे केले असल्याची प्रतिक्रिया शिवसेनेचे आमदार आनंद बोंढारकर आणि आमदार बालाजी कल्याणकर यांनी व्यक्त केली. विधानसभा असो किंवा लोकसभा असो, या निवडणुका आम्ही सोबत लढलो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या आहेत. कार्यकर्त्यांना न्याय मिळावा असं आमचं मत आहे. जिल्ह्यात भाजपा हा मोठा भाऊ आहे. आम्ही त्यांच्याकडे 20% जागेचा प्रस्ताव ठेवला आहे. तसेच राष्ट्रवादीकडे सुद्धा हा प्रस्ताव दिला आहे. सकारात्मक विचार करतील असे बोंढारकर म्हणाले. दरम्यान युती नाही झाली तर आम्ही सुद्धा स्वबळावर लढण्यासाठी तयार आहोत अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली.
आमचं दोन्ही मित्र पक्षाशी बोलणं चालू आहे आणि दोघांकडे आम्ही प्रस्ताव आमचा पाठवलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की सकारात्मक ते विचार करतील आणि जिल्ह्यामध्ये महायुती म्हणून ही निवडणूक व्हावी अशी शिवसेनेची प्रामाणिक या ठिकाणी इच्छा आहे. आत्ताच पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सांगितलं की शिवसेना म्हणून आम्ही युतीसाठी हात पुढं केलेला आहे, कारण तर ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे. आपण सर्व निवडणुका लोकसभा असेल, विधानसभा असेल, हे युतीमध्ये लढतो आणि नगरपंचायत, नगरपालिका ही सुद्धा निवडणूक आता होऊ घातलेले जे काही निवडणूक आहेत ते सुद्धा युतीमध्ये लढल्या पाहिजे आणि कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे अशी प्रामाणिक इच्छा शिवसेना म्हणून आमची आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये मोठा भाऊ आहे, त्यांच्याकडे शिवसेना म्हणून आम्हाला त्यांनी 20% जागा द्याव्यात अशी त्यांच्याकडे प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे. राष्ट्रवादीकडे सुद्धा आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की त्यांच्याकडून सकारात्मक विचार होईल आणि जिल्ह्यामध्ये युती होईल अशी अपेक्षा आहे.
एकंदरीत हे चित्र कधीपर्यंत क्लिअर होईल? नाही झाल्यास पुढील भूमिका शिवसेनेची काय राहील?
2 दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल आणि चित्र स्पष्ट झाल्याच्या नंतर त्यांची जे काही भूमिका असेल त्यांची भूमिका पुढं आल्याच्या नंतर जे काही शिवसेनेची भूमिका आहे ते आम्ही स्पष्ट करू.
स्वबळावर तयारी आहे
नाही, पहिलं त्यांच्याकडून प्रस्ताव तर येऊ द्या.
नाही झालं तर?
नाही झालं तर आमचे उमेदवार तयार आहेत. आमच्याही उमेदवारांनी नगर अध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, आमचे फॉर्म भरलेले आहेत आणि प्रस्ताव नाही आला तर आमची तयारी.
साहेब, जर
आत्ताच आचारसंहिता या 8-10 दिवसा 15 दिवसाखाली लागलेली आहे नगरपालिका, नगरपंचायत. त्या निमित्ताने सर्व महाराष्ट्रामध्ये सगळीकडं निवडणुकीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि सर्वीकडं उमेदवारचे फॉर्म भरणं चालू आहे. तसेच या नांदेड जिल्ह्यामध्ये नगरपालिका, नगरपंचायतीसुद्धा फॉर्म आज 5 दिवस झालं, पाचवा दिवस आहे, चौथा का पाचवा. त्या निमित्ताने बऱ्याच ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवार फॉर्म भरलेले आहेत. या महायुतीमध्ये भाजपचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, दुसरे शिंदे साहेब आहेत, अजित पवार साहेब आहेत आणि सगळे महाराष्ट्राचे नेतृत्व करतात आणि त्यांची युती भक्कम राहण्यासाठी, चांगली मजबूत राहण्यासाठी महाराष्ट्रामध्ये या नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही तसंच एक वातावरण तयार केलेलं आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुतीमध्ये आपण लढलं पाहिजे, हे शिवसेनेचा हेतू आहे. आणि आज भाजपच्या सुद्धा 4-5 दिवसात या 2 बैठका झालेल्या आयोजित केलेल्या आहेत, बैठका घेतलेल्या आहेत. तसेच राष्ट्रवादी संघसुद्धा एक बैठक घेतलेली आहे आणि आमचा प्रस्ताव आम्ही त्यांच्या ग्राउंडमध्ये टाकलेला आहे चेंडू. त्यांनी विचार करावा. एक ते मोठे भाऊ आहेत आणि मोठ्या भावाला लहान भावाचा, मोठ्या भावानं लहान भावाला न्याय देण्यात यावा या निमित्ताने की जास्तीत जास्त आम्ही जे सीटा मागल्या की 60% जिथं जिथं आमदार आहे 60%, बाकी जिथं आमदार नाही तर जिथं 2 गट आहेत, 2 पक्षाचे घटक पक्ष, त्याला 20-20 असं फॉर्म्युला पहिलेपासून ठरलेत आलेलं आहे 25-30 वर्षापासून. असा फॉर्म्युला आम्ही त्यांना प्रस्ताव पाठवलेला आहे. येणाऱ्या काळात काय निर्णय द्यायचे 2 दिवसात देतील ते.